नमस्कार मंडळींनो, तुम्ही म्हणशाल ह्या आता खंय चल्ला. चला तर सांगतय खंय चल्लय ता. एकटा नाही जातय, आमचे हे घेऊन चालले आहेत माका आणि लेकाक. खंय तर ता कळलाच असत तुमका बाहेरचा वातावरण बघान, होय ना? होय, आम्ही गोव्याकच इलव. कसे इलव तर ट्रॅव्हल्सने इलव. म्हापस्याक म्हापस्याक उतरव उतरलो. सगळो प्रवास चुकीचोच झालो. आम्ही पहिल्यांदाच इलो होतो ना, त्यामुळे आमका काय माहीत नव्हता कसा येवचा कसा जावचा काय. पण इलव, ट्रॅव्हल्सने इलव, म्हापस्याक उतरलो, थंयसून रिक्षात बसलो. रिक्षावाल्या काकांनी सातशे रुपये घेतल्यानी. हे असा म्हापसा, हय उतरलो, हयसून रिक्षा केलो, रिक्षा केलो आणि समुद्र बघत बघत निघालो. खंय तर नानोऱ्याक. आता तुमका प्रश्न पडलो असात ह्या नानोऱ्याक कशाक चल्ला? होय, तर नानोऱ्याक आमची कुलदेवता असा श्री शांतादुर्गा आई. तर तिची दर्शन घेऊसाठी आम्ही गेलो. म्हणतात ना वर्षातनं एकदा तरी आपल्या कुलदेवतेक जावचा असा असता, तर होय, आम्ही चाललो आमच्या कुलदेवतेचं दर्शन घेऊ. जी असा नानोऱ्याक श्री आई शांतादुर्गा कळंगुटकरी. जाता जाता रिक्षावाल्या काकांनी थंयसून परत कसा जायचा त्याची कल्पना दिल्यानी आमका. आम्ही पहिल्यांदाच गेलो होतो ना, देवीचं दर्शन घेऊन गेलो.
कशाला नेतात?
जाता जाता असो रस्तो लागता.
आणि चालत किती वेळ लागेल?
काय सांगत
पाच मिनिटं. उतरल्यावर बस मधून.
आणि आम्ही पोचलो श्री शांतादुर्गा कळंगुटकरी देवस्थान. असा देवीचा मस्त असा मंदिर आहे. प्रसन्न वाटला मंदिर बघून. मग देवी चला तर मग आता खणा नारळाची ओटी घेऊन येलय मी, आईची ओटी भरू. तुम्ही पण आईचं दर्शन घेवा. प्रकारे ओटी भरू मी चाललंय आतमध्ये.
शांतादुर्गा देवीची विशेष रूपात पूजा करतात. देवीची मूर्ती ही स्वयंभू असा आणि मार्गशीर्ष शुक्ल द्वितीयेक देवीची जत्रा होता तेव्हा हय मोठो उत्सव असता. असे आत पोहोचलो आणि देवीची आता ओटी भरतो. तुम्ही देवीच्या
जय दुर्गे जय नवदुर्गे, जय अम्बे जय जगदम्बे, जय दुर्गे जय नवदुर्गे. सौम शब्दे उदोकार वाचे उच्चारा, वाचे उच्चारा. भावे भक्त विनवी शांते चाल मंदिरा, शांते चाल मंदिरा. सौम शब्दे उदोकार वाचे उच्चारा, वाचे उच्चारा. भावे भक्त विनवी शांते चाल मंदिरा, शांते चाल मंदिरा. शांते चाल मंदिरा, शांते चाल मंदिरा. नवखणांचा पलंग शांते शोभतो भरा, शोभतो भरा. सुमनांचे परिवारी शांते शयन करा, शांते शयन करा. सौम शब्दे उदोकार वाचे उच्चारा, वाचे उच्चारा. भावे भक्त विनवी शांते चाल मंदिरा, शांते चाल मंदिरा.
मंदिरातील वातावरण खूप प्रसन्न करणारा होता. आम्ही बराच वेळ मंदिरात बसलो होतो. असं या मंदिरातील वातावरण खूप छान असं मंदिर.
ज्यांना कोणाला वर्गणी द्यायची आहे त्यांनी गुरुजींकडे वर्गणी द्यावी, हे इथे विनम्र आवाहन केलं आहे. मंदिराच्या सुशोभीकरणासाठी, दुरुस्त्यांसाठी. बाहेरील वातावरण, मंदिराच्या आजूबाजूला मंदिर, लिंग मंदिर, असे छोटे छोटे मंदिरे आहेत. अशा प्रकारे देवीचा खूप छान असा दर्शन झाला आणि आता निघालो आम्ही थंयसून. छान असं बाहेर येताना रस्तो, रस्त्याच्या रस्त्यात येताना दोन्ही बाजूक नदी बघूक मिळता. माझो भाऊ लेकाक सांगत होते, जर लगीन झाला तर तुझ्या लेकांकानी घेऊन ये हय. आणि संपलो असो आमचो प्रवास. नंतर आम्ही रिक्षावाल्या काकांनी सांगितले आणि तसा बसने पन्नास रुपयात थिवी स्टेशनला गेलो. थंयसून ट्रेन पकडलं आणि मुंबईक इलो. असो आमचो प्रवास. छान असं दर्शन झालं आमचं. अशा तऱ्हेने कुलदेवतेची.
काय ना?
मागाशी करायला पाहिजे वंदे भारत.
हा. आणि.